ते डॉक्टर बोंडेवर गुन्हे दाखल करा, अटक करा त्यांना. चटके द्यायचे नाही तर मग चटके द्या लागेल आम्हाला पण. आणि अशांतता झाली तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. मला माहिती आहे काल कोणाच्या गणपतीसाठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो काय. Ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
ठीक है ना, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे.
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
काय निवेदन आहे, आपण निवेदन द्या.
काय निवेदन आहे? असं आहे साहेब, ते नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात. आणि म्हणजे मागच्या वेळी त्यांनी असं म्हणजे असं विषारी बोलायचं आणि शांत अशांतता निर्माण करून यायची, पूर्ण गावामध्ये भांडणं लावायचे, म्हणजे दोन धर्मामध्ये वाद निर्माण करायचे आणि दंगली घडवायच्या आणि तुम्ही काहीच करत नाही साहेब.
साहेब, मागच्या वेळेला
बरं, तुम्ही सांगा साहेब, किती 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 वाईट बोलले ते, हा? आम्ही जर उद्या आम्ही त्यांना उद्या म्हटलं तर आम्ही उद्या आम्ही लोकांना म्हटलं की
आम्ही पण व्हिडिओ तक्रार दिली तर आम्ही
नाही, का हो?
त्याच्या पार्श्वभागावर दोन हंटर मारा, आम्ही 111 रुपये देतो.
नाही, चला आपण त्याला भेटायला जाऊ हरामखोराले.
तुम्ही द्या निवेदन.
त्याच्या घरी चल ना.
पद्धतीने कारवाई करू.
समजा निवेदन दिलं गेलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार का सर? तुम्ही निवेदन समजा जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार आहे का?
कुठे बोलले?
मी म्हणतो की बोंडे साहेबांना सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो. हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
हे बघा, कुठेतरी न्यूज चॅनलमध्ये आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे, तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलंय.
त्यांनी माणसाला बोलवलं, ऐका, त्यांनी माणसाला बोलवलं, त्यांनी क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे.
हॅलो. हो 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 सर.
त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला साहेब
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली.
बोलण्यामुळेच झालं.
आणि आज आतापर्यंत
आता काय दंगल येणार नाही, होणार नाही असं मला माहिती आहे, मी खात्री घेतो. I am confident.
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला काही
द्या ना, कोणाचं निवेदन आहे? माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करतं?
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो सुमोटो नाही करू शकत तुम्ही?
तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे.
सर, सोशल मीडिया आपला सोशल सायबर सेल काय करतोय सर? सायबर सेल काय करतोय? सोशल मीडियावर दिसून राहिलंय ना. आपण एखाद्यानं कोणी जर वक्तव्य जर चुकीचं केलं तर आपण
वक्तव्य समजा थेट निर्माण करणार केलं तर पोलीस जोपर्यंत येणार तो शांत राहील का? मला नाही वाटत. हे असे
ताई, सायबर सेल काय करतोय यांचा?
कोणत्या ठिकाणी बसून
साहेब, सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालं, लहान लहान पोरांना पानठेल्यावर माहीत झालं.
सगळ्या राज्यात व्हायरल झालं.
आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसाचं फेल्युअर आहे. पानठेल्यावरच्या साध्या पोराला माहीत आहे त्यांनी काय बोललं म्हणून. महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहीत आहे, प्रेसवाल्यांना माहीत आहे. आणि समजा पोलिस सीपी साहेबांना माहीत नसेल.
आजच सकाळी आम्ही पाहिलंय, आजच सकाळी व्हिडिओ चॅनलमध्ये आलेला आहे.
रात्री आल्याबरोबर उचलून यायला पाहिजे होतं. आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिले की त्याच्या पार्श्वभागावर दोन हंटर मारणाऱ्याला आम्ही 111 रुपये देतो.
जे काय आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू. आपलं कोणाचं पण मला पाहिजे तक्रार.
हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदीबद्दल केलं असतं तर तुम्ही सहन केलं असतं का?
उचललं असतं त्याला तर.
फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा, त्यांनाच लावलेली आहे ही आग.
ज्याप्रमाणे आपल्याकडे
फडणवीसांनीच आग लावलेली आहे ही.
अरे, तो शिरबाते बोलला मागं तर त्याला घेऊन गेलो.
ताई, सायबर सेल काय करतो यांचा? समजा जर एखादं काही जर झालं सोशल मीडियावर, तर हे तेव्हाच्या तेव्हा ते अकाउंट हे करतात, त्याला उचललं जातं. हा, आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्मान्य खासदार आहे साहेब ते. नाही, आम्ही देणार नाही. मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं होऊ देणार आहात का?
काय बोलला मला एक्झामिन तर करू द्या.
घ्या ना, आलं असेल ना तुमच्याकडे?
करू ना आता.
मग बघा, मग आम्ही उठत नाही तोपर्यंत. चला रे, बसा. चला, बसा चला, सगळे खाली बसा.
आपलं इंटेलिजन्स सर फेल्युअर
चला बसा, गुन्हे दाखल करा, मग आम्ही उठू.
तक्रार द्या तुम्ही, आम्ही एक्झामिन.
आम्ही तक्रार देणार नाही. बिना तक्रारीचं तुम्हाला सुमोटो एक गोष्ट करावं लागेल.
तक्रार द्या ना, तक्रार द्यायला काय हरकत आहे? द्या. चला बसा सगळे.
कोण योगेश, आपल्या लेटर पॅडवर एक तक्रार तयार करा.
अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
आप शांत रहो, तक्रार दो, हम कार्रवाई.
हे कुठे आहे योगेश?
क्रिमिनल ऑफेन्स होतो.
हो, करू ना.
क्रिमिनल ऑफेन्स होतो, त्यांना अटक होते. क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा. उद्या जर राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील. मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे, ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सीपी रेड्डी साहेब जबाबदार राहतील.
आप तक्रार दो, आपका निवेदन दो, मैं त्याच्यावर इंक्वायरी करेन.
दादा, आपल्याला उठू नाही शकत आपण. राहू द्या, रात्रीचे 12 वाजू द्या, उद्या लावा रे तालुका अध्यक्षांना सगळ्यांना फोन लावा, सरे तालुका अध्यक्ष बोलवा इथे. चला, आम्ही काय शांतिप्रिय करून राहिलेलो आहे. आम्हाला अटक करायची असेल तर करा ना तुम्ही अटक, बिलकुल अटक करा ना तुम्ही आम्हाला. त्या सगळ्या नेत्यांना आम्हाला अटक करून टाका तुम्ही. जे दंगले आग पेटवतात ना, त्यांना काय नका करू.
तुम्ही निवेदन द्या, माझी परत विनंती आहे.
द्या आणि तो अजून एक द्या भाऊ, अजून एक द्या. ते गुटखेवाल्याचे दोस्त आहे सारे. त्या गुटखेवाल्याला, एका गुटखेवाल्याले त्याची भांडणं आहे आपसात. एका गुटखेवाल्याचे पकडतात ते, दुसऱ्यावाल्याचे पकडत नाही. हेच पकडतात सगळे दोस्त, सगळे मिळून करतायत ते. आणि हे ह्या ऑफिसमधनं होत आहे. एक गुटखेवाला याचा दोस्त आहे, दुसऱ्या गुटखेवाल्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून दुसऱ्याला पकडतात, एकाले नाही पकडत.
समजतो पण राजकारण करत नाही हरामी.
गुटखेवाले पण पकडा ना. सारे हायवे, मी सांगते तुम्हाला कुठे कुठे गुटखे भेटतात. चला चला, आपण पकडू.
तुम्ही मला
तुम्हाला हे पण नाही माहिती?
ते ते इतका वाईट पद्धतीने चालू आहे साहेब, मी तुम्हाला सांगतो.
हा?
त्या दिवशी दंगल होणार आहे बरं.
सुनील दादा, किती पैसे येतात यांना आणि यांच्या अधिकाऱ्यांना विचारायला सांगा. सगळ्यात सर्वात जास्त गुटखा कुठे असेल तर अमरावतीत आहे.
म्हणजे तो एसपी पकडू शकतात तिकडे धार्मिक.
एसपीने पण का पकडलं मी सांगते. एसपीने याच्यासाठी पकडलं कारण यांचं आणि त्यांचं आणि जो मेन मालक आहे गुटख्याचा धंदा करणावाला, मला त्याचं नाव नका घ्यायला लावू, जे पकडले त्याच्यासोबत याचं भांडण झालं, त्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून त्याला पकडलं यायच्या सांगण्यावरनं. बडनेरा म्हणा, हे म्हणा, ते त्याचेच आहेत ना, आपले थोडी ना आहे ते. आपल्याला माहिती इलेक्शन मध्ये काय झालं.
तो इम्रान अशरफी खुल्लेआम पैसे वाटतो साहेब आणि सांगतो सारी पोलीस डिपार्टमेंट आम्ही माझ्या खिशात आहे, लोकांना सांगतो कुछ नहीं कर सकते अपने को. एवढी हिंमत त्या दोन टोक्या माणसाची.
बरं साहेब, तो चौकात म्हणतो.
चौकात म्हणतो, साली पोलीस हमारे खिसे में म्हणते.
कोणी काही म्हणणार.
अहो साहेब, पण आहे ना, पुऱ्या गावामध्ये तो सट्टा हे करून राहिला ना गुटखा.
बरं, आपला विषय आज काय आहे? गुटखेवाले पकडून त्याच्यात दम नाही हो.
म्हणणं आहे ते तुम्ही निवेदन द्या, कारवाई करू.
त्याच्यात दम नाही. गुटखेवाले पकडायला ते सगळे लाचार आहे, त्याच्यात दम नाही. मी सांगतो तुम्हाला कोणाकडनं पकडते, कोण कोण त्यांचे मेसेज येऊन जाते हे मी सगळं नंतर सांगतो तुम्हाला. सगळेजण पैसे घेते, ह्याच्या सकट, आयजी सकट, एसपी सकट, सगळ्या सकट.
मॅडम, आता आपल्याला जे निवेदन द्यायचं आहे ते आपण द्यावे आणि कारवाई करू.
आम्हाला जे आम्ही देणार आणि तुम्ही जोपर्यंत गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
जे आम्ही करायची ते कारवाई करू आपण.
तुम्ही करा ना.
निवेदन द्या. मी आपलं मी
तुम्ही करा, नका करू, आम्ही उठणार नाही. आमच्यावर करा गुन्हे दाखल.
मी आपल्याला विनंती करतो, आपण निवेदन द्या आणि आम्ही कारवाई करू.
You have To option, either तुम्ही गुन्हेगार रजिस्टर किंवा आमच्याच लाठी हल्ला करा.
आम्हाला जेलमध्ये टाका.
तशी आम्ही विनंती करतो आपण काही विनाकारण काही
नाही, विनंतीचा प्रश्न नाही साहेब. असं आहे, आमच्याही नाका तोंडात पाणी चाललं म्हणजे हे काही म्हणतील म्हणजे प्रत्येक वेळी विषारी वातावरण जे शहरात खराब करतील.
जे जे म्हणतील त्यांच्यावर कारवाई करू आम्ही.
अरे आता तर व्हायला पाहिजे होती कारवाई साहेब.
तुम्हाला काय जे त्रास झाला.
या ना, जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस हे घ्या.
हो, ते
आम्ही त्याच्या
निवेदन घ्या. सगळे तालुका अध्यक्ष सगळ्यांना फोन लावून टाका, सगळ्यांना बोलावून घ्या इथे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
द्या, निवेदन द्या आणि मग आमच्या कारवाई
करून द्या ना. त्याला तर आत्ता उचलायला पाहिजे साहेब, दोन फटके मारून आणलं पाहिजे त्याला. तो राज्य खरं तर राज्यसभेचा हिंमत आहे, राज्यसभेला लानत आहे असे झाले हरामी लोक तिथे गेलेले आहेत.
साहेब, काय त्याची अवकात काही नाही आहे. फक्त तू पब्लिसिटीसाठी पूर्ण शहराचा माहोल खराब करून काय अवकात आहे त्याची?
नाही, मागच्या
त्यांनीच दंगल केला.
दंग्याच्या वेळेला असंच केलं त्यांनी.
मागच्या वेळेस होते ना साहेब मैदान.
तेव्हा साहेब नव्हते.
साहेब नव्हते त्यावेळेला.
त्यांनी रेलवेच्या बोगीतून आव्हान केलं लोकांना.
तयार केलं?
त्याचा अजूनही व्हिडिओ.
मैं आ रहा
मैं आ रहा हूँ.
अरे साध्या कागदावर करा ना बाबा, लेटर तयार घे, साध्या कागदावर घ्या.
तयार
असं डायरेक्ट.
हँड रिटर्न घेतलं.
आणि हाताने लिहा, टाईप नका करू, हाताने लिहा.
आणि दुसरं पण द्या, अजून एक गुटखेवाल्याचं पण निवेदन द्या. सगळे बंद करा म्हणा गुटखे यांना. बंद नाही करत, पाहू ना हिंमत आहे का याची. कोणाचीच हिंमत नाही यांची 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 कोणाचीच हिंमत नाही गुटखा अमरावतीतून बंद करायला.
खुलेआम बोलतो साहेब. म्हणजे काय पोलिसांबद्दल सर्वसाधारण लोकांना सन्मान राहील?
हिंमत नाही काय हिंमत?
जो माणूस स्वतः सांगतो सब पोलीस जवळ मेरे जेब में, आणि आकडे सांगतो साहेब तिथे चौकात कोणाला किती देतो म्हणून.
तो पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये इलेक्शन स्पॉन्सर करणारे विरोधी पक्षाचा आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगतो, सगळ्या विरोधी पक्षाची हा पूर्ण. आणि ते गेल्यानंतर आम्ही पोलिसांच्या बद्दल आमचं जे मत आहे ते हे करून मग आमचं मग सांगू नका आम्हाला की आम्ही असे का बोलतो.
घ्या, माझ्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही इथे माझ्या जवळपास बसून. चला घ्या, घ्या कागद.